माझ्या लहान मुलाचं ऑपरेशन करायचं होतं, मेंदूचं ऑपरेशन करायचं होतं. मी बऱ्याच दवाखान्यातनी कोल्हापुरात जाऊन आलो हॉस्पिटलला. तिने मला दहा लाख, कुणी पंधरा लाख, कुणी चौदा लाख हे सांगितले. साहेबांच्याकडे कागलला गेलो. साहेबांनी त्यावेळी आम्हाला सांगितलं, तुम्ही ह्याला मुंबईला या. आणि त्यावेळी साहेबांनी आम्हाला तीन महिने तिथं आमच्या माझ्या मोठ्या मुलाला, मला लहान मुलाची जेवणाची सुद्धा सोय केली, चहा पाण्याची केली, नाश्त्याची केली, सगळं तिने आमचं तीन महिने कुणी असं म्हणजे आम्हाला जवळ धरलंच नाही त्यावेळी. असं साहेबांनी आम्हाला जवळ धरलं. ते हे दोन फोन नंबर आमच्याकडे दिलेत. ह्या फोनवर नाही लागला तर ह्या करा, ह्या नाही लागला तर ह्या करा. खरं तुम्हाला कुठली अडचण आली दवाखान्यात तर तुम्ही मला कळवीत राहावा. मला मूल माझं चांगलं होईल आणि घरी येईल हे काय मी आशा धरली नव्हती. माझा अक्षरशः म्हणजे तिथं काय करू असं मला झालं होतं. मी खरोखर त्यावेळी जर साहेबांनी सहकार्य केलं नसतं तर मी ठरवलं तर सरळ आपण रेल्वेला जायचं आणि रेल्वे फाटकात जाऊन आपण काय तरी आपला जीव द्यायचा, काय मागं जाऊन मी करणार. मुलाची तरी माझ्या दोन मुलं लहान, कुठल्या गोष्टीला मी तोंड देऊ असं मला झालं. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की तुम्ही रक्त आणायला लागणार. साहेबांना आम्ही लगट फोन लावला, साहेब आम्हाला रक्त लागते, तुम्ही काय भिवू नका, तुम्ही अगदी निर्धास्त राहावा, तुमच्या मुलाचं ऑपरेशन मी करून कुठल्याही परिस्थितीत सक्सेसफुल दाखवायला होतो. खरं साहेबांनी आम्हाला दररोज तीन महिने एक दिवस त्यांचा फोन चुकला नाही. मला कधी भेटतील आणि मला असं वाटते की साहेबांनी हे सगळं उलगडून कधी सांगन. आणि माझ्या धाकट्या मुलाला तिथनं जगवून आणायचं काम साहेबांनीच केला आणि साहेबांनीच मला सहकार्य भयंकर केलेलं आहे, विसरणारच नाही.